फुकट रिचार्ज करून दे या किरकोळ कारणावरून त्याने विघ्नहर्ता मोबाईल शॉपीमध्ये घुसून काचा फोडल्या, दुकानदाराला शिवीगाळ केली आणि कोयत्याने धमक्या दिल्या. हा थरार दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला व व्हिडिओ क्षणात सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हिडिओ समोर आल्यानंतर आरोपी पसार झाला होता. मात्र पोलिसांनी तांत्रिक तपास, स्थानिक माहिती आणि शोध मोहीम राबवत कुर्डू येथे त्याला अटक केली. पोलिसांनी खाक्या दाखवल्यावर आरोपीने माझी चूक झाली, माफी करा असे म्हणत व्हिडिओद्वारे पश्चाताप व्यक्त केला. विना परवाना शस्त्र बाळगणे, दहशत निर्माण करणे, दुकानदाराला धमक्या देणे आणि सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे अशा गंभीर गुन्ह्यांखाली त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी शहरात दहशत माजवणाऱ्यांना अजिबात गय केली जाणार नाही असा इशाराही दिला आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे. बार्शी शहरामध्ये आज बाळेश्वर नाका येथे कल्याण राजेंद्र म्हेत्रे यांच्या मोबाईलच्या दुकानामध्ये एक इसम आला आणि त्यानं कोयत्यानं मोडतोड केली, काचा फोडल्या आणि नुकसान केलं. त्यानुसार बार्शी शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 998/2025, आर्म्स ॲक्ट आणि धमकी देणे, शिवीगाळ करणे अशा वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल आहे. आमच्या डीबी पथकातील टीमनं सदर आरोपीचा शोध घेतला आणि त्याला ताब्यात घेतलेला आहे. बार्शीमध्ये दहशत माजवू पाहणाऱ्या कोणत्याही इसमाची गय केली जाणार नाही. त्याच्यावर आम्ही तात्काळ कायदेशीर कारवाई करू.
एवढी बार माझ्याकडून चूक झाली, इथून पुढे कोणी करू बी नका. आणि जे कायद्याचं असेल ते काय पालन करा तुम्ही. झाले एवढे चूक, आता मला माफ करा, कुणी करा बी नका चूक एवढी.